चालवत आहोत आणि वारीत आम्ही 17 तारखेपासून प्रवास करायला चालू केलो आहोत. तरी ह्या प्रवासात ऊन, वारा आणि निवारा असून सुद्धा आम्ही वारी चालू आहे आमची. आणि आत्ता आम्ही ह्या पुण्यनगरीमध्ये आम्ही प्रवेश केला आहे. या पुण्यनगरीमधल्या सर्व भाविक भक्तांनी आमची अशी व्यवस्था केली की आम्हाला काही सुद्धा कमी पडलं नाही. आणि आम्ही जे वारी करतो, घरापासून निघाल्यापासून आम्हाला असं वाटत होतं की आमची व्यवस्था होती की नाही, पण माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आणि पांडुरंगाने आम्हाला भरपूर काही साथ दिली. जिथं तिथं आमच्या पावलं गणेश आम्हाला त्यांनी आम्हाला त्यांचं दर्शनाच्या उद्देशाने आमच्या समोरासमोर येऊन भाविक भक्तांना आम्हाला जेवणाची, नाश्त्याची जिथं तिथं आमची सोय केली. तरी आत्ता आम्ही सध्या आहोत पुण्यनगरीमध्ये. बघा, ज्ञानेश्वर महाराजांना किती त्रास झाला, पण पुण्यनगरीने आज ह्या भाविक भक्तांना एवढी सोय केली आहे की काही सुद्धा जिथं पाहिजे पाणी बॉटल वगैरे, नाश्ता पाणी तिथं सर्व काही हजर केलं आहे. एवढं काय आता सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आता मी ते सांगू शकत नाही. रामकृष्ण हरी.